झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर यांच्या वतीने आषाढी यात्रा दोन हजार चोवीस यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन. पंढरपूर भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. या नगरीसह चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादींची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयांचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पर्यावरणपूर्वक विघटन होणाऱ्या पत्रवळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. आपल्या मठ संस्थांमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे खरकटे अन्न तीन टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतींमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणे: अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठामागे, इसबावी विसावा मंदिर समोर, Sangola road M S E B समोर, कुंभार घाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअर हाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डुवाडी रोड, गणेश ढाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे, असे आवाहन पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर यांच्या वतीने प्रशासक प्रांत सचिन इथापे व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांच्या वतीने करण्यात आले आहे.